राहुल राहुल लपून बसलेला.
आलाय आलाय.
मामा आला की नाही? हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सो फ्रायडे इव्हिनिंग झालेली आहे आणि आज आम्ही बाहेर जायच्या घाई गडबडीत आहोत. आईकडे चाललेले आहे मी आज खूप दिवसांनी. सो आज आमचा डिनरचा प्लॅन सुद्धा तिथेच झालेला आहे. त्याच्या आधी आज मी सगळं घरातलं आवरून घेतलेलं आहे. आम्ही सुद्धा छान तयार झालो. फक्त जरा जाताना एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या बॅगेमध्ये घेते आणि मग आम्ही जायला निघतो. बॅट बॉल पण घेऊ का राहू?
ते मेटलने बनलं असतं ना.
काय मामाकडे मेटलने बनलंय?
मेटलची बॅट बॉल.
मेटलची हे पण हवंय.
हो. ए नाही नाही नाही, ते नको.
बिझनेस.
हा.
इथल्या इथे जातोय आम्ही तरी राहूचं सामान बघा आमच्या बरोबर.
Hello, good afternoon.
Good afternoon.
Naveen.
म्हणजे good night.
Good afternoon.
काय त्याच्यामध्ये काय असते?
Almost good night व्हायला आली आहे. Dinner time.
Almost good night झाली आहे. So half good night.
Dinner time. हा.
अच्छा, हाफ गुड नाईट.
तर आता आम्ही डिनरला चाललो आप्पाकडे. आज मी नवीन हुडी घातली.
क्या बात आहे, मस्त दिसतंय रे.
हुडी घातली.
छान दिसते.
खरं तर आज झालं असं आहे की जनरल रोज माझा आणि आईचा बाबांचा फोन होत असतो आणि आज सहज मला आई म्हणाली की आज फ्रायडे नाईट आहे, सो तुम्ही डिनरला सगळेच जण तिथे या. सो म्हणून हा खरं तर आमचा बेत ठरलाय. आता आम्ही निघतो. लपून बस. राहुल राहुल लपून बसलेला.
आलाय आलाय.
मामा आला की नाही?
आधी मामा.
आलाच आब्बाकडे?
आलो.
काय हवंय आता?
बाय बाव बाव.
ते बघ आजी देते, बघ करू. आईकडे फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आईचा ऑलरेडी स्वयंपाक सुरू आहे. काय बेत केलाय आज?
आज टोमॅटो ऑमलेट
क्या बात आहे, स्पेशल.
स्पेशल.
अजून काहीतरी घातलंयस का त्याच्यात?
पनीर घातलंय, कांदा, टोमॅटो.
ओ, पनीर आणि टोमॅटो मिक्स ऑमलेट आहे का?
हो.
इथे आई बाबांकडे आल्यानंतर एक असतं की काही ना काहीतरी नवीन डिशेस काहीतरी ट्राय करायला मिळतात. सो आज त्यांनी इथे केलेलं आहे पनीर आणि टोमॅटो ऑमलेट मिक्स. काय नॉर्मल आपण करतो तसंच केलंस का?
टोमॅटो, कांदा, टोमॅटो घातले, पनीर घातलंय किसून आणि आलं मिरचीचं वाटण घातलंय.
बेसन. हां, ओके. आणि बेसनात कालवलंय सगळं.
बेसनात घालवलंय हळद, हिंग, हिंग नाही, हळद, मीठ आणि थोडासा ओवा हातावर
ओके,
हे करून टाकलाय, क्रश करून टाकलाय.
थोडासा. हा, आणि कोथिंबीर घालायची असेल तर.
हा, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घालायची बस.
आणि पनीर किसून घेतलंस का क्रश केलं?
नाही, किसून घेतलंय.
अच्छा, दिसतायत तरी छान. इथे आईचं एक एक करणं सुरू आहे. सो आज आमचा असा डिनरचा बेत आहे.
असतील त्या टाकायच्या.
आपण.
अच्छा, गाजर वगैरेचं काय असं?
गाजर, शिमला मिर्च, शिमला मिर्च बारीक बारीक.
गाजर, सिमला मिरची असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता.
ओके.
आजी, मध्ये बटर दे.
हो. हे बघ, टाकलंय.
<laughs> आजीला शिकवतोय तो <laughs> कसं करायचं. येताना मी पाव घेऊन आले होते, कारण फोनवरती मला यांनी सांगितलं होतं ऑमलेट करणार आहे, पण काय करणार आहेत हे माहीत नव्हतं. सो माझ्याकडे घरी पाव होते, मग येताना मी ते इथे घेऊन आलेले आहे. सो आता मी एक एक करून सगळेजण पटकन जेवून घेतो. ही पेरूची चटणी आहे?
हो.
कशी केलेली? मला काय वाटलं माहितीये का, पुदिन्याची या ऑमलेट बरोबर केली आहे.
नाही, काय काय केलं, एक पेरू भाजला.
हा, भाजला म्हणजे फ्राय करायचा?
भाजायचा चक्क याच्यावरती भाजायचा.
ओके, जसं खोबरं वगैरे भाजतो तसं.
हे बघ, हे आपण भरीताची जाळी घेतली.
खोबरं वगैरे भाजतो तसं. हा, भरीत कसं?
ही का?
हा.
हो.
अच्छा.
त्याच्यावरती ठेवून भाजायचं.
हा.
तसंच लसूण पण भाजायचा, मिरची भाजायची आणि त्याच्यानंतर पूर्ण वरचं काळं काळं जे असतं ते साल काढायचं.
हा. हा. आपण जसं सोलतो. हा.
त्याची फोडी करायच्या.
ओके.
ते फोडी करून झाल्या की त्याच्यामध्ये तो लसूण, ती भाजलेली मिरची, कोथिंबीर, थोडंसं आलं, नंतर जिरं,
हम्म. हम्म.
काळं मीठ, साधं मीठ.
बापरे, एवढं सगळं घालायचं?
हा, हे तर टाकायचं आणि त्याच्यातनं हे फिरवून काढलं की त्याला वरनं फक्त कढीपत्ता आणि थोड्याशा मिरचींचे तुकडे असं तेलात टाकून वरनं त्याला तडका द्यायचा त्याचा.
क्या बात आहे. मी आणि जसं म्हटलं, इथे आल्यानंतर भरपूर रेसिपी आमच्या घरी चाललेल्या असतात.
मस्त. एकदम भारी लागते ती.
एक दिवस बाबा करतात, एक दिवस आई करते.
आणि थोडासा गूळ टाकायचा आणि थोडासा गूळ पण टाकायचा म्हणजे तो मस्त.
काय करायचं? अच्छा, गूळ पण टाकायचं. मी आता ट्राय करते. ही आहे ना?
हा.
राहूचं एक ऑमलेट खाऊन झालंय, आता त्याला नुसता फ्राय हवाय. राहू, हे घे आधी, आता खाऊन घ्या आणि मग खेळा. आणि या ऑमलेट बरोबर आई करणार आहे कोथिंबिरीची चटणी. सो आई कशी बनवते हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. सो आता इथे तिने कोथिंबिरीची जी देठं असतात ती ऑलरेडी घेतलेली आहे. झालं, भरलं पोट? हात धुवा चला. लसणाच्या इथे त्याने भरपूर पाकळ्या ऍड केल्या. अजून काय?
तिखट, तिखट, मीठ, जिरं.
अच्छा, मिरचीच्या ऐवजी तिखट घालणार का तू?
मिरची घातली तरी चालेल, तिखट घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे.
ओके. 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 जसं आईने आता सांगितलं की मिरची ऍड केली तरी चालते किंवा तिखट, पण आईने आता इथे तिखट ऍड केलंय, थोडंसं जिरं, आणि आता ती या चवीनुसार मीठ ऍड करणार आहे. माहेरी आल्यानंतर या सगळ्या मज्जा असतात, वेगवेगळं काही ना काहीतरी <laughs> आई बनवून देत असते. तसं माझी आई एक आलू पराठा अप्रतिम बनवते. सो कधीच आमचा प्लॅन झाला तर माझा पहिला तिला असतो की तू आलू पराठा बनवून ठेव, मग ती करते. <laughs> पाणी ऍड करायचं का थोडंसं या?
नाही, काहीच नाही, नुसतं फिरवायची.
अच्छा, नुसतंच. ओके.
झाली बघूया.
बघ.
मस्त आली आहे, परफेक्ट. काहीच नकोय, नको नको, परफेक्ट परफेक्ट, मस्त झाली आहे.
मीठ कमी जास्ती.
सो इथे आमची ऑमलेट सुद्धा एकीकडे तयार होतात. आईने मस्त याच्याबरोबर कोथिंबिरीची ही चटणी केलेली आहे. बाबांनी जशी पेरूची काल त्यांनी चटणी केली होती ती सुद्धा थोडीशी आहे. बटर आहे ऑमलेट बरोबर, सॉस आहे. सो असं बऱ्याचशा गोष्टी आहेत. पटकन आता आम्ही जेवून घेतो. काय दाखवतोय,
अरे मस्त बॅट आहे रे, भारी आहे एकदम ही.
काय काय घेऊन आलाय येताना. त्याच्याबरोबर राहू तो बॉल पण दाखव ना आब्बाला.
तो बघ तिथेच काय
कुठे
मस्त एकदम हलकी. बघू याला बॉल बघ.
बॉल? बघा, बॉल भारी आहे आणि अजिबात कुठे लागत नाही माहिती का.
तुटत पण नाही
काय तुटत बघ, बॉल पण तुटत नाही.
7.
राहूचा गेम आब्बाच खेळतोय.
मग
आई आणि बाबाचे पॉइंट किती झाले माहिती आहे?
247.
247.
ते बघ, तू बघ आब्बा कसा खेळतो ते बघ, मग तसं तुला करता येईल. हे बघ, बघितला?
हे चल ना
आता व्यापार खेळायचा आहे त्याला. एसी थंडी आहे इथे.
हा बेडरूम मध्ये
एसी कसली?
<laughs>
नॅचरल एसी चालू आहे.
बिझनेस येशील ना
मी जेवून घेते, मी आणि आजी बसतो जेवायला.
चला इन्कम टॅक्स,
मग ये.
हा, सो या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे, मी आणि आईच राहिलोय.
चला इन्कम टॅक्स.
आम्ही आधी जेवून घेतो आणि मग मी सुद्धा जरा वेळ आता बिझनेस खेळणार आहे.
काय नाही, का काही नाही.
मस्त जेवण झालंय आणि राहू आता जी त्यांची डान्स कॉम्पिटिशन आहे तो डान्स आब्बाला करून दाखवणार आहे. आणि अशी मजा मस्ती गप्पा गोष्टी करून आम्ही पुन्हा घरी यायला निघालो. घरी आलेलो आहोत, मस्त आता फ्रेश होतो आणि उद्याची थोडीशी मला तयारी करायची आहे. ॲक्च्युली उद्या आहे सॅटरडे आणि एरवी सॅटरडे संडे राहूला स्कूलला सुट्टी असते. पण माझ्या गेल्या 2-3 व्लॉग्समध्ये तुम्ही ऐकत असाल राहूची एक डान्स कॉम्पिटिशन आहे. सो उद्या त्यांची प्रॅक्टिस आहे, त्यामुळे राहूला उद्या शाळा आहे आणि प्लस पॅरेंट्स मीटिंगसुद्धा आहे. त्याच्यामुळे उद्या नेहमीप्रमाणे जे माझं सकाळचं रुटीन असतं सोमवार ते शुक्रवार राहूची सकाळच्या स्कूलची घाई गडबड, ते मला आत्तासुद्धा सगळं त्याचं जरा बॅग पॅक करायची आहे, ड्रेस इस्त्री करून ठेवायचा आहे. सो नेहमीच जे आपलं नाईट रुटीन असतं ते मी आता करायला घेणार आहे. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. See you again, bye.